जय हरी माऊली. माऊली, आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आणि सासवड येथून संत सोपानकाकांचा पालखी सोहळा जो आहे तो आज पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. आपण देऊळवाड्यामध्ये आहोत आणि या बाजूला तुम्ही माझ्या पाहू शकता की संत सोपानकाकांच्या मंदिरामध्ये आता जर आपण पाहिलं तर वारकऱ्यांचा जो उत्साह आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. हे वारकरी जे आहेत हरिनामामध्ये तल्लीन झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये संत सोपानकाकांचा जो पालखी सोहळा आहे तो मार्गस्थ होणार आहे. खरं तर कालच संत सोपानकाकांचे थोरले बंधू संत ज्ञानेश्वर महाराज हे सासवडमध्ये मुक्कामी आहेत आणि आज संत सोपानकाकांचा पालखी सोहळा जो आहे तो प्रस्थान करतो. राज्यभरातून अनेक वारकरी म्हणजे लाखो वारकरी आज सासवडमध्ये आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यातील वारकरी देखील आज संत सोपानकाकांच्या दर्शनाला येत आहेत. त्याचबरोबर हा प्रस्थान सोहळा सुरू आहे आणि हा जो सोहळा आहे तो थोड्याच वेळात प्रस्थान देतो. खरं तर संत सोपानकाकांची जी पालखी आहे ती खांद्यावर घेऊन वारकरी संपूर्ण सासवड शहरामधून जात असतात. सासवड शहरामधून वाजत गाजत हरिनामाच्या गजरामध्ये भजन करत हा पालखी सोहळा सासवड शहराच्या बाहेर जातो आणि यानंतर ही जी पालखी आहे ही पालखी रथामध्ये ठेवली जाते. रथामध्ये ठेवलेल्या पालखीचं मग तिथूनच प्रस्थान होत असतं. तिथून हा सोहळा पुरंदर तालुक्यातील पांगारे या ठिकाणच्या मुक्कामाला जात असतो. यावर्षी पाहिलं तर या पालखी सोहळ्यामध्ये एकशे अकरा दिंड्यांचा समावेश आहे आणि एकशे अकरा दिंड्यांच्या माध्यमातून जे लोक आहेत, जे वारकरी आहेत, हे पंढरपूरला जाणार आहेत. या वारीमध्ये यावर्षी जे गोल रिंगण आहे ते गोल रिंगण एक होणार आहे, उभे रिंगण एक होणार आहे. माळेगाव मधलं जे रिंगण आहे ते यावर्षी नाही, कारण माळेगाव मधला मुक्काम हा यावर्षी होणार नाही. तिथीचा क्षय आल्यानंतर आल्यामुळे हा जो मुक्काम आहे तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. परंतु हा जो वारीचा एकूण प्रवास पाहिला तर अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण सासवडमध्ये आहे. वरुण राजाने देखील हजेरी लावलेली आहे. वरुण राजा देखील रिमझिम पाऊस बरसवतो आहे आणि म्हणूनच वारकऱ्यांचा जो उत्साह संपूर्ण पाहायला मिळतो. थोड्याच वेळात संत सोपानकाकांचा पालखी सोहळा तिथून मार्गस्थ होतोय. या सोहळ्या संदर्भातील अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देणार आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्या बरोबर राहायला विसरू नका. धन्यवाद.
वारी म्हणून ज्याला ओळखला जातो तो हा पंढरपूरचा आषाढी वारी सोहळा. अनेक संतांच्या पालख्यांनी प्रस्थान ठेवलेलं आहे. आळंदीहून माऊली निघून काल सासवडमध्ये पोहोचलेले आहेत. आज आपल्या सोपानकाकांचं प्रस्थान होतंय. फार मोठ्या प्रमाणात आज वारकरी इथे हजर आहेत. वरुण राजांनी लवकर हजेरी लावल्यामुळे पेरण्याही झालेल्या आहेत आणि जो नंतर समाजाची संख्या वाढते ती आज पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात समाज इथे आहे.
खरं तर हा सोहळा किती मुक्कामानंतर पंढरीत पोहोचेल काय सांगतात?
आपण दरवर्षी बघितलं तर चौदा मुक्काम असतात. यावर्षी तिथीचा एक क्षय आल्यामुळे एक मुक्काम कमी झालेला आहे. तर असं कमी मुक्काम झाला तर आम्ही तो माळेगावचा जो दिवस असतो तो रद्द करावा लागतो आणि एक त्यामुळे या वर्षी पुरता माळेगाव रद्द आहे. यावर्षी तेरा दिवसाचा आपला प्रवास आहे. एकूण अंतर साधारण एकशे ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर होतं आणि हा प्रवास आपण तेरा दिवसात पार करतो.
या वारी सोहळ्यादरम्यान किती रिंगण होती, त्यातले उभे किती असतील आणि गोल किती असतील, काय सांगता?
यामध्ये दोन उभी रिंगणं असतात, दोन गोल असतात, पण त्यातलं एक माळेगावला असल्यामुळे यावेळेस गोल रिंगण एक होईल वागळवाडी सोमेश्वर नगरला आणि मग उभी रिंगणं पुढे होतात.
खरं तर पंढरपूरला ज्यावेळेस जातो त्यावेळेस बंधुभेटीचा एक मोठा का चांगला कार्यक्रम होत असतो. कसा असेल तो सोहळा? बंधू बंधुभेट कधी होईल माऊलींची?
बंधुभेट हा या वारीतला एक अतिशय अभूतपूर्व असा सोहळा सगळ्यांनी म्हणजे नेत्रदीपक तर आहेच आणि सगळे त्याची वाट बघतात. कोंडल्याच्या नंतर आपण आम्ही टप्प्यावर माऊली आणि जेव्हा एका रस्त्याला येतात पहिल्यांदा संपूर्ण वारीमध्ये, तेव्हा रथाशेजारी रथ येऊन त्यांची बंधूंची भेट होते आणि हे दरवर्षी अनेक वर्ष चालू असलेला हा सोहळा आहे. फार मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो.
हा जो सोहळा आहे आज निघतोय, पहिला मुक्काम कुठं असणार आहे आणि संपूर्ण सासवड शहरातून या सोहळ्याचा कसा प्रवास होईल?
नाही, आता सासवडहून आता इथे अकरा वाजता साधारण भजन सुरू झाल्यानंतर देऊळवाड्यातनं बाहेर पडायला एक तास लागतो. पूर्वीचा जो मार्ग आहे तो गावातनंच आपण नेतो पालखी खांद्यावर आणि मग गावाच्या विशीवर श्रींचा रथ थांबलेला असतो. मग रथामध्ये पालखी ठेवून आपण वीर मार्गे पांगाऱ्याला जातो. दहा किलोमीटर आहे, कारण का दुपारी निघायला उशीर होतो, फार मोठं अंतर कापता येत नाही, त्यामुळे पहिला मुक्काम आज पांगाऱ्याला असतो, जे दहा किलोमीटरवर आहे.